नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण 19वे माझी शाळा स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शाळेत कोणते खेळ खेळायला मिळतात? उत्तर, शाळेत लंगडी, खो खो, चेंडूफेक, कबड्डी, लेझिम यांसारखे खेळ खेळायला मिळतात. प्रश्न क्रमांक 2, शाळेत कोणत्या सुविधा असतात? उत्तर, शाळेत वाचनालय, मैदान, संगणक कक्ष, प्रयोगशाळा, सभागृह, स्वच्छतागृह इत्यादी सुविधा असतात. 3. वाद कोणत्या मार्गाने सोडवले पाहिजेत? उत्तर, वाद समजुतीच्या व शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजे. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आ. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. शाळेत वेळेवर जाण्यामुळे आपल्याला वक्तशीरपणाची सवय लागते. 2. वाचनालयातील पुस्तके वेळेत परत करावी. 3. प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची संधी मिळायला पाहिजे. ई. योग्य की अयोग्य ते सांगा. 1. पुस्तकाची पाने फाडू नयेत. योग्य. 2. खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवू नये. अयोग्य. खेळाचे साहित्य आपण जागच्या जागीच ठेवले पाहिजे. 3. शाळा सर्वांसाठी असते. योग्य. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.